विठ्ठलराव सांडभोर, मुक्काम पोस्ट किनेवाडी, सांडभोरवाडी, राजगुरुनगर, आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नाद एकच बैलगाडा शर्यत. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा 2025 पाहू शकता. हा मित्रांनो, नाद एकच बैलगाडा शर्यत, बिगर पैशात खेळ.
आमचं पण घ्या ना थोडं.
पाहू शकता मित्रांनो, नाद एकच बैलगाडा शर्यत. माणसांनी फक्त आणि फक्त बैलगाड्या क्षेत्रात नाव होतं आणि
मामा.
बैलगाडा हा असा छंद आहे की त्या बैलगाड्यामध्ये आपलं नाव मोठं होतं. त्याचंच नाव आहे बैलगाडा शर्यत 2025. सुप्रसिद्ध स्टार VVS मामा.
VS मामा अवसरी.
विलास शेठ विठ्ठलराव.
खेड तालुक्याचे सुपुत्र रील स्टार VVS मामा सांडभोर, आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत.
चे मालक, आपण दोन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात.
या ठिकाणी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा 2025, दरवर्षी आमच्या यात्रेला आवर्जून भेट देणारे रील स्टार, महाराष्ट्राचे अतिशय लाडके रील स्टार VVS मामा सांडभोर मामा, दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी अवसरी बुद्रुक ग्रामस्थ आणि अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटनेच्या वतीने आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. असंच प्रेम आमच्या संघटनेवर आणि गावावर ठेवावं ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.
वा, अतिशय उत्कृष्ट नियोजन आणि मी त्यांच्याबद्दल मनापासून खुश आहे. धन्यवाद.
त्यांच्याकडून चालू असलेल्या यात्रेसाठी 5001 रुपयाची रोख देणगी आली. बरं, आपलं मनापासून हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. गावडी परवा जुगलबंदी.
पाहू शकता मित्रांनो, भव्य दिव्य अशा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत अवसरी बुद्रुक. आज दिनांक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही 7/8/2025, 10/8/2025 पर्यंत भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यतीचा आगमन आवर्जून अवसरी घाटात तुम्ही या आणि बैलगाड्या शर्यतीचा आनंद घ्या. सुपरसिद्ध रील स्टार VVS मामा यूट्यूबला या सर्व बैलगाड्याचं अपडेट टाकणार आहे. तुम्ही हे बैलगाडे शेवटपर्यंत पहा मित्रांनो. नाद एकच बैलगाडा शर्यत मित्रांनो. पहा मित्रांनो, लाखो रुपयाची.
13 सेकंद 13.
पाहू शकता मित्रांनो, सुपरसिद्ध स्टार VVS मामा बैलगाडा शर्यत घाट.
हॅलो, श्रीकृष्ण गोकुळाष्टमी अवसरी बुद्रुक यात्रेसाठी सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामा भेट देण्यासाठी आले, त्यांचे सहर्ष स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असंच काम आणि असंच कर्तव्य बजवीचा VVS मामातर्फे तुम्हाला शुभेच्छा. एकच बैलगाडा शर्यत पाहू शकता मित्रांनो तुम्ही. पहान तर हसान, न पहान तर फसान, अशा भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती अवसरी बुद्रुक येथे. पहा मित्रांनो, नाद एकच बैलगाडा शर्यत. सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामा अवसरीचा घाट. पहा मित्रांनो.
सुपरसिद्ध स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर. पाहू शकता मित्रांनो, वम्याबाई आलेले आहेत. सकाळी एक नंबर फायनलचे मानकरी, त्यांनी फळी फोडली. 11-19. पहा मित्रांनो, वम्याबाई 11-19च झाली ना सकाळी. वम्याबाईची 11-19. पहा, वम्याबाई आलेले आहेत मावळवरून डायरेक्ट. बघा, काय नाद नाही करायचा, वम्याबाईचा नाद करायचा. जसं VVS मामाचा नाद तसं वम्याबाईचा नाद एकच जीवनाचा आनंद. वम्याबाई कुठे आहेत? वम्याबाई, वम्याबाई नमस्ते. 11-19 अवसरी.
पाहू शकता, सकाळी एक नंबरच्या फायनलमध्ये वाम्याभाई वारंगे मामा यांचा वाम्या एक नंबरला, म्हणजेच 11 सेकंद 19 मिनिट. नाद नाही करायचा महाराष्ट्रात असे वाम्याभाई अवसरच्या घाटात वाम्याभाई. पहा मित्रांनो, नाद एकच बैलगाडा शर्यत 2025, वाम्याभाई. वा, स्वतः मामा इथं वारंगे मामा आणि मन्याबाई. रील स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे.
आणि
पाहू शकता, नाद एकच बैलगाडा शर्यत, अवसरीचा घाट आणि श्रीकृष्ण जन्म उत्सव यात्रा अवसरी, नाद एकच बैलगाडा शर्यत. पहा.